मित्रांनो, हरभऱ्याला तेहतीस दिवस झालेला आहे. तेहतीस तेहतीस दिवस झालेला आहे. बघा वाढ कशी झाली आहे. चार फुटी बेडवर, बेडच्या दोन्ही साईडला आहे. आणि याला टोकन यंत्रानं आपण फक्त सोळा किलो बी पेरलेला आहे, म्हणजे लावलेला आहे टोकन यंत्राच्या सहाय्यानं. एका ठिकाणी एक बी ते दोन बी, आणि खुडून पण घेतलेलं आहे आपण, बाया लावून खुडून घेतलेलं आहे. आणि आतमध्ये जे तण पण होतं थोडंफार ते काढणं चालू आहे. हे जे दिसाले का सायकल दुंड, ह्याच्याद्वारे काढणं चालू आहे. आणि म्हणजे कसं रब्बीला म्हणजे हरभऱ्यात एवढं काय गवत होत नाही, तरी पण आम्ही घरच्या घरी काढायला होतं. याला आपण असं बांधलेलं आहे पुढं, ह्याच्याबरोबर इथं साईडला त्या चाकाच्या, म्हणजे एकट्याला वडायचं म्हणलं तर हे जड जाते, मग असं आम्ही दोघं वडत आहेत, म्हणजे एकजण पुढं वडायचं एकजण मागून, मग ते बरोबर याच्यामध्ये आरामात जाईल. म्हणजे एकतर एकट्याला दम पण येते, त्याच्यामुळे डबल काम केलं. आणि सहसा याच्यामध्ये रब्बीला एवढं गवत येत नसल्यामुळे एकदा गवत काढलं की नंतर गवत येत नाही. आणि हरभऱ्याची खुडणी केल्यापासून तर हरभरा एकदम असं मस्त फुटायला आहे. आता याला पाणी द्यायचं आपलं नियोजन चालू आहे, तरी पण अजून याला आपण आठ दिवस तर पाणी देणार नाही. म्हणजे आठ दिवस म्हणजे आठ दिवसांनी आता याला फुलं पण लागायला चालू होतील, कारण याच्यामध्ये वल पण आहे तशी. या अगोदर पाणी दिलं होतं आपण, एक दहा बारा दिवस झालं. हो का बघा, खाली वल अजून पण असा मुटका होण्यासारखी वल आहे, म्हणजे तसं हे होत आले आता. तर अजून एक आठ दहा दिवसांनी आपण पाणी देणार आहोत ह्याला. आणि खुडल्यापासून तर लई मस्त फुटायला फूट करायला बरं का. हे आपले व्हरायटी सांगायची राहिली तुम्हाला, ही व्हरायटी आहे जॅकी ब्याण्णव अठरा. महाराष्ट्रात आपण जास्त करून तर हेच बियाणं चालते, तसे इतर पण जाती आहेत, आजकालचे सगळे संशोधित बियाणेच आहेत. आपण ह्याला खताचे पण चांगला डोस दिलेला आहे. हे बेड ह्या सऱ्या पाडायच्या अगोदर याच्यामध्ये आपण <clears throat> दोन पोटे पोते सिंगल सुपर फॉस्फेट, एक पोतं डी ए पी, दहा किलो पोटॅश आणि तिकडे एक तुकडा आहे, म्हणजे याच्यासारखंच एक प्लॉट आहे आपला, त्या दोघाला मिळून <clears throat> दहा किलो आपण सल्फर दिलं होतं. याच्यामध्येच मिक्स करून आपण याच्यामध्ये फेकलतं. पण मी जो डोस सांगितला आपलं पोटॅश दहा किलो, नंतर काय आपलं डी ए पीचं पोतं एक आणि सिंगल सुपर फॉस्फेट दोन दोन पोते, हे फक्त एक करी टाकलेलं आहे बरं का, नाहीतर म्हणजे तिकडला आणि इकडला मिळून असं वाटेल तुम्हाला. तर त्या हिशोबाने बघा हरभऱ्याची फूट कशी झाली आहे. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे, हे पूर्ण जे क्षेत्र आहे जेवढं उघडं दिसायला ते हे पूर्ण झाकायला पाहिजे. माझ्या मते अजून पंधरा ते वीस दिवसामध्ये ई म्हणजे पन्नास दिवस पूर्ण होईपर्यंत झाकल असा माझा अंदाज आहे. आणि बघू आपण याला टार्गेट ठेवलं आहे एकरी कमीत कमी पंधरा क्विंटलचं टार्गेट ठेवलेलं आहे आपल्याकडं. म्हणजे आम्ही तर कधी एवढं काढलं नाही, म्हणजे दहा क्विंटलसुद्धा आमच्याकडे जास्ती झालं, पण आपण एकरी यावेळेस पंधरा क्विंटलचं टार्गेट ठेवलं आहे, कारण हरभरा त्या जोमाने वाढते. आणि आपण अगोदर एकरी चाळीस चाळीस किलो पेरत होतो ट्रॅक्टरच्या सहाय्यानं, आता आपण तसं केलं नाही. आता ही नवीन पद्धत केलेली आहे. अनुभव म्हणजे ह्याच्या अगोदर आपण सोयाबीन केलं होतं, सोयाबीन आपल्याला मस्त झाले म्हणून आपण हरभरं पण त्याच पद्धतीने केलेलं आहे. आणि मित्रांनो विशेष म्हणजे याच्यामध्ये कुठंच मर वगैरे काहीच नाही झाली. बघा आपण बियाण्यालाच बीज प्रक्रिया केली होती, अजिबातच मर नाही झाली. पहा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.